Hello guys, welcome to my YouTube channel. तर मी गेले होते परवा दिवशी उज्जैनला, म्हणजे परवा दिवशी मी आलेली आहे. 3 दिवस झालं मी उज्जैनला जाऊन आलेली आणि मला ब्लॉग बनवायचा होता. काल काय माझी तब्येत ठीक नव्हती, अजून पण नाही आहे, तरी पण म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू काय काय आणलं आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवते मी नक्की काय काय शॉपिंग केलेली आहे आणि खूप छान छान गोष्टी आणलेल्या आहे मी. तुम्हाला माझी चॉईस कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे बॅकग्राऊंड इग्नोर करा कारण शिवकन्या झोपलेली इथे. आणि चला वेळ न घेता आपण शॉपिंग दाखवूया तुम्हाला. आणि लाईफमध्ये पहिल्यांदाच एवढा जास्त प्रवास केला होता, त्याच्यामुळे जरा आवाज चेंज झालेला आहे आणि थोडीशी कणकणी आली होती, पण आज बऱ्यापैकी बरी आहे मी. तर चला दाखवते तुम्हाला मी काय काय आणलेले. हे बघा, हा टी शर्ट मी आणलेला, 2 आणले होते, एक माझ्या भावाच्या मुलीसाठी आणि एक शिवकन्यासाठी. आणि ते मी कालच देऊन टाकलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे एकच आहे, कारण तो काल आला होता त्याच्यामुळे त्याच्याकडे देऊन टाकलेले कपडे आणि ते काय काय आणलं होतं मी तिच्यासाठी. आणि ह्या चोरगळ्या मी रात्री शिवला घालून पाहिला होता बसतोय की नाही, पण बसला. आणि अजून हे बघा, ह्या बँगल्स आहेत, ह्या पण ड्रेसवर, साडीवर, कशावर पण वेअर करू शकतो, खूप छान आहेत. तुम्ही पाहू शकता याची डिझाईन पण खूप छान आहे आणि सगळे खड्यांचेच आहे, साडीवर पण छान दिसते आणि ड्रेसवर पण छान दिसते. आणि हे वाले इयरिंग्स खूप छान दिसतात ते. मी तुम्हाला परत एखादा ड्रेस वगैरे काही घातला ना मग मी तुम्हाला वेअर करून दाखवेल. खूप छान दिसते ते घातल्यावर. बघा मोठे आहेत थोडे पण खूप छान आहेत. हे तर फक्त मला 30 रुपयामध्येच भेटलेलं आहे. बघा खूप म्हणजे खूप छान दिसतंय, मला तर खूप जास्त आवडले. आणि ह्या एक बँगल्स आहे, हे पण तुम्ही पाहू शकताय, त्याला पण खूप जास्त असं खड्यांचं डिझाईन आहे. इकडे बघा खूप छान दिसतात घातल्यावर, साडीवर पण खूप छान दिसतील. अजून काय आणलं मी, आणि अजून ही एक पर्स आहे, ही एक पर्स मी घेतलेली आहे. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा, कारण माझ्याकडे अजून असली एक पण पर्स नव्हती, त्याच्यामुळे मी घेतली आहे.
आणि हे पण मी दोन दोन जोड आणले होते. अजून एक मी दिलेला आहे, कारण काल माझा भाऊ आला होता. आणि हे बघा, ऑलरेडी माझ्या घरात 5 टेडी बेअर आहे, तरी पण मी हे घेऊन आलेली आहे, कारण मला असल्या गोष्टी खूप जास्त आवडतात. बघा किती क्यूट आहे ना, मला तर खूप जास्त आवडते. अजून तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. आणि मिस्टरांसाठी एक टोपी आणली होती, ती काय दाखवू नाही शकत, तिथे घेऊन गेले असतील कुठं. आणि ही सासूबाईंना बॅग आणली होती, बघा ती खूप सारं सामान बसते त्याला, आतमध्ये पण एक कप्पा आहे. सगळ्यांनी घेतली म्हणून मी घेतली, नाही तर मी घेणार पण नव्हते ही. आणि हे पण पर्सला पण 2 कप्पे आहेत, तिकडे बघा तुम्ही, इथे वरती एक आहे. खूप छान सगळ्या गोष्टी ह्याच्यात बसतात हे. आणि बॅक साईडला एक आहे. डिझाईन बघायची किती छान आहे. आणि सगळ्यात लास्टची ही गोष्ट, ह्या टोपीला मला खूप जास्त लोकांना ही टोपी आवडली होती. मी तिथं पण घातली होती. सगळे बोलले की कुठून घेतली कुठून घेतली. एका दुकानात मला ही टोपी खूपच जास्त आवडली होती म्हणून मी लगेच घेऊन टाकली. मला ज्या गोष्टी आवडतात ते मी लगेच घेऊन टाकत असते. कशी दिसते, छान आहे की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून सांगा. चला तर अजून शॉपिंग बघायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye, see you.